सतत तरुणांचे प्रश्न मांडत राहणारं आणि तरुणांच्या भविष्यासाठी लढणारं नेतृत्व म्हणजे पक्षप्रमुख माननीय श्री उद्धवसाहेब ठाकरे आणि युवा सेना प्रमुख शिवसेना नेते आमदार माननीय आदित्य ठाकरे. आताच्या तरुणाईचा सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे बेरोजगारी आणि हाच मुद्दा सोडवण्यासाठी उद्धव साहेबांच्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळात वेदांत Foxconn, Airbus Tata, Pidilite industries limited, Rathi Dyechem limited, Kellogg India limited, Excel industries limited, Corus India limited आणि युनायटेड ब्रेवरीज लिमिटेड यासारखे मोठे उद्योग महाराष्ट्रात आणण्याचं काम झालं. देशातील सर्वात जास्त गुंतवणूक महाराष्ट्रात आणली, ज्यातून लाखो तरुणांना रोजगार मिळणार होता. युवा सेनेच्या माध्यमातून माननीय आदित्य ठाकरे सदैव तरुणांचे प्रश्न मांडत असतात. कॉलेजेसमध्ये, युनिव्हर्सिटीजमध्ये जिथे कुठे तरुणांवर अन्याय होतो, त्यांच्या अधिकारांवर गदा येते, तिथे युवा सेना धावून जाते. आदित्य ठाकरे यांच्या पुढाकारातून मुंबई महानगरपालिकेच्या मुंबई पब्लिक स्कूलमधून C B S E, I C S E, I G C S E यासारखं उत्तम दर्जाचं शिक्षण दिलं जात आहे, जेणेकरून भावी पिढ्यांचं भविष्य उज्ज्वल होईल. माननीय उद्धव साहेबांनी मुख्यमंत्री असताना तरुणांच्या उच्च शिक्षणासाठी राजर्षी छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजना आणली. तरुणांच्या रोजगारासाठी, तरुणांच्या शिक्षणासाठी, तरुणांच्या उज्ज्वल भविष्यासाठी उद्धव साहेबांनी आपल्या अडीच वर्षांच्या काळात प्रामाणिकपणे, सचोटीने आणि जिद्दीनं काम केलं. म्हणूनच महाराष्ट्रातल्या तरुणांचा उद्धव साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास आहे. याच विश्वासाच्या बळावर उद्धव साहेब तरुणांच्या विकासाच्या विरोधात असलेल्या देशातील हुकुमशाहीच्या विरुद्ध लढायला बाहेर पडलेत आणि या लढाईत महाराष्ट्रातला तरुण उद्धव साहेबांच्या सोबत खंबीरपणे उभा आहे.